श्री नवनाथ कथासार अध्याय चोवीसावा भर्तरींची जल्मकथा. श्री गणेशाय नमः. एके दिवशी उर्वशी नामक अप्सरा विमानात बसून भूतलावर चालली होती. सायंकाळची वेळ होती. सूर्य अस्ताला जात होता. त्याने तिला पाहिले. त्यावेळी तिचे अनुपम सौंदर्य पाहून त्यांच्या मनात तिच्याशी रतिक्रीडा करण्याची उत्कंठ इच्छा निर्माण झाली. त्या आवेगाने त्याचा वीर्यपात झाला. ते वीर्य आकाशातून खाली येत असताना वाऱ्याकडे वाऱ्यामुळे त्याचे दोन भाग झाले. त्यापैकी एक भाग लोमश ऋषींच्या आश्रमातील घटामध्ये पडला. त्यापासून अगस्तींचा जन्म झाला. योगायोगाने त्याच वेळी कौलिक नामक त्रिकालज्ञानी ऋषी आपले भर्तरी नावाचे भिक्षापात्र घेऊन भिक्षेसाठी निघाले होते. आश्रमाबाहेर येताच त्यांनी ती भर्तरी अंगणात ठेवली आणि कडी लावण्यासाठी दाराकडे गेले. तोच सूर्यवीर्याचा दुसरा भाग तीत पडला. दार बंद करून आल्यावर त्यांनी ते भिक्षापात्र उचलले तेव्हा ते दिव्य वीर्य त्यांच्या दृष्टीस पडले. त्यांना ते अमोघ वीर्य सूर्याचे असून कालांतराने तीन हजार एकशे तीन वर्षांनी कलियुगात द्रुमिल नारायण त्यात संचार करून अवतार घेणार आहेत ही गोष्ट अंतर्ज्ञानाने तत्काळ समजली. तेव्हा त्या वीर्याचे अनन्यसाधारण महत्त्व लक्षात घेऊन त्यांनी ती भर्तरी आश्रमात जपून ठेवली. पुढे कलियुग सुरू झाले तेव्हा जाणत्या कौलिकांनी ती भर्तरी मंदचरावरील एका गुप्त गुहेत सुरक्षित ठेवली. योग्य वेळी द्रुमिल नारायणांनी सूर्यवीर्यात संचार करून त्या भर्तरीतच अवतार घेतला. पुढे नऊ महिन्यांनी तिच्यात एक बालक जन्माला आले. त्या पात्राभोवती मधमाशांचे पोळे होते. त्यातील मध खाऊनच ते बालक वाढू लागले. काही महिने ते इतके वाढले की भर्तरी अपुरी पडू लागली. पुढे पावसाळ्यात एक पर्वत कपार कोसळली तेव्हा उडालेला एक दगड आपटून ती कुजलेली भर्तरी जागेवरच खाली पडून फुटली आणि तिच्यातील बालक घरंगळत जाऊन बाहेरील कुरणात पडले आणि मोठमोठ्याने रडू लागले. काही वेळाने हरणांचा एक कळप तेथे आला. त्यातील एक गर्भवती हरणीने दोन पाडसांना तेथेच जन्म दिला. त्यावेळी भर्तरीतले बालक आणि तिची दोन पिल्ले इतकी जवळ होती की हरणीला तेही आपलेच अपत्य आहे असे वाटले.
तिची पिल्ले तिच्या अंगावर पिऊ लागली, पण त्या अज्ञान बालकाला तसे करता येईना. तेव्हा तिने आपली आचळे युक्तिप्रयुक्तीने त्याच्या मुखात घालून त्याला दूध पाजले. अनेक दिवस हे असेच चालले होते. ती हरिणी सारख्याच ममतेने त्या तिघांचे संगोपन करत होती, त्यांची काळजी घेत होती. तिचा तिघांवरतीही जीव होता. हळूहळू ते बालक रांगू लागले, रडत पडत चालू लागले आणि पुढे धुडधुडू धावू लागले. मन मनुष्य संपर्क नसल्याने त्याला बोलता येत नव्हते. दोन वर्षाचे झाला झाल्यावर ते चरायला जाऊ लागले. कवळे गवत झाडपाला खाऊ लागले. वनचरांमध्ये राहिल्याने त्याला पशुपक्ष्यांची भाषा कळू लागली. ते नेहमी आपल्या हरणी मातेच्या बरोबर राहत असे व ती जिकडे जाईल तिकडे जात असे. ते पाच वर्षांचे असताना एके दिवशी ती हरणी आपल्या तिन्ही पाडसांसह अरण्यातून जाताना एका वाटेपाशी आली. त्या सुमारास जयसिंग नावाचा एक भाट आपल्या पत्नीबरोबर तेथून जात होता. आपल्या गायन कलेने राजाची स्तुती करून द्रव्य मिळवणे हा त्याचा पोटपाण्याचा व्यवसाय होता. मार्गाने जाताना त्या दोघांचे लक्ष हरणीबरोबर असलेल्या त्या तेजस्वी बालकाकडे गेले. त्याला पाहून त्या बालकात त्या दोघांच्या मनात ते बालक कोण, कुठले, त्याचे आई वडील कुठे आहेत असे अनेक प्रश्न उभे राहिले. तेव्हा त्याची चौकशी करण्यासाठी जयसिंग पुढे गेला. हरणी आर्त आवाजाने ओरडत पळू लागली. त्यामुळे सावध झालेले बालकही तिच्या मागोमाग पळाले. ते पाहून जयसिंगाने जोराने पाठलाग करून त्याला पकडले आणि एका जागी उभे करून म्हणाला, बाळा घाबरू नकोस, तुझे नाव सांग, तुझे आई वडील कुठे असतात तेही सांग, तू चुकलेला दिसतोयस, चल मी तुला तुझ्या आईकडे नेतो. पण त्याचे बोलणेच त्याला कळेना. तो जीवाच्या भीतीने रडू लागला. हरणांच्या भाषेत आपल्या हरणी मातेला हाका मारू लागला. त्यावेळी आपला मुलगा मनुष्याच्या हाती लागलेला पाहून ती हरणी व्यथित झाली होती. तिला त्याला सोडवायचे होते, पण समोर माणसे असल्याने तिला त्याच्याजवळ जाण्याचे धैर्य झाले नाही. मनोमन घाबरलेली असल्याने ती दुरूनच आक्रोश करू लागली. जयसिंगाने त्या मुलाला मायेने जवळ घेऊन थोपटले. त्याची पुन्हा चौकशी केली, पण तो काही बोललाच नाही. तेव्हा तो मुका असावा असा विचार करून त्याने हातांच्या खुणेने करून त्याला काही सांगता येते का पाहिले, पण तो प्रयत्नही फोल ठरला. तेव्हा तो पत्नीला म्हणाला, रेणुके, याला आपण घरी घेऊन जाऊ.
आणि पुढे त्याच्या मात्यापित्यांचा शोध लागला की त्यांच्या स्वाधीन करू. तिलाही ते पटले. मग त्याला खांद्यावर घेऊन तो झपाट्याने गावबस्तीकडे निघाला. त्याला नेताना पाहून हरणी कासावीस झाली आणि त्याच्या मागून चालू लागली. ती करुण शब्दात ओरडत होती. जवळ येऊन पुन्हा मागे जात होती. जयसिंगही तिच्याकडे पाहत होता, पण ती आपल्या हरवलेल्या पाडसाला शोधत रडत आहे असेच त्याला वाटत होते. तो गाववस्तीत शिरला तेव्हा मात्र तो आपल्याला परत मिळणार नाही असा विचार करून ती निराशेने माघारी वळली. मुक्कामी गेल्यावर जयसिंगाने त्या मुलाला आपल्या पत्नीकडे दिले. त्या गावात तीन महिने राहिला. त्या अवधीत त्या मुलाच्या आईवडिलांचा सर्वत्र शोध घेतला, पण त्याच्याविषयी काहीही माहिती मिळाली नाही. रेणुका त्या मुलाची काळजी घेत होती, त्याचे कोडकौतुक करत होती. त्यामुळे तिचे वात्सल्य आणि गावातील माणसांचा सहवास यामुळे त्यांची भीती कमी झाली होती. त्याला खाणे पिणे खेळणे इत्यादी मनुष्य व्यवहार समजू लागले. तो आई बाबा अशा हाका मारू लागल्या. बोलण्याचा प्रयत्नही करू लागला. हळूहळू पूर्वायुष्य विसरून तो नवीन जीवनाशी समरस होऊन गेला. पुढे जयसिंग भाटाने ते गाव सोडले आणि ठिकठिकाणी मुक्काम करत आणि मार्गामध्ये त्या मुलाच्या मातापित्यांचा शोध घेत बिराडासह काशीस आला. एके दिवशी त्याला घेऊन तो विश्वेश्वराच्या दर्शनास गेला. तेव्हा त्या पिंडीतून आवाज आला, या भर्तरीनाथ महाराज या, आपण अवतार घेतलात हे फार चांगले झाले. हे ऐकून जयसिंगाला मोठे नवल वाटले. त्यावेळी भर्तरी नावाचा हा बालक अवतारी महात्मा असून शिवजींच्या परिचयातला आहे हे त्यांनी ओळखले आणि मोठ्या पुण्याईनेच आपल्याला त्याची प्राप्ती झाली असे वाटू त्याला अत्यानंदही झाला. घरी गेल्यावर त्याने ती हकीकत रेणुकेला सांगितली. तेव्हा तिलाही नवल वाटले. त्या दिवसापासून ती उभयता त्याला भर्तरी नावाने हाक मारू लागली. त्यांना मुलबाळ नव्हते म्हणून त्यांनी भर्तरींनाच आपला मुलगा मानले आणि त्यांचे लालनपालन करू लागले. त्या दोघांना त्याचा इतका लळा लागला की पुढे आई वडिलांचा शोध लागला तर आपल्याला त्याचा विरह सहन होणार नाही हे लक्षात घेऊन त्यांनी शोधकार्य थांबवले आणि काशीतच राहायचे ठरवले. तेथे भिक्षा मागून उदरनिर्वाह करू लागले. भर्तरी लहान असले तरी सर्व प्रकारच्या राजचिन्हांनी युक्त होते. गावातील सवंगड्यांसह खेळताना ते राजा राणीचेच खेळ खेळायचे. त्यात ते स्वतः राजा व्हायचे आणि इतरांना प्रधान, मंत्री, सेवक बनवायचे.
कधी त्यांच्याशी राज्याबद्दल चर्चा करायचे तर कधी कधी लुटूपुटूची लढाई करून शत्रूला हरवायचे. त्यामुळे त्यांच्याशी खेळताना मुलांना मोठी मौज वाटायची. एके दिवशी त्यांनी काठीचे घोडे करून त्यांना पिटाळले आणि गावबस्ती सोडून रानात प्रवेशले. तेथे भर्तरींना ठेच लागली आणि काठीरूपी घोड्यावरून ते खाली कोसळले. आपटल्यामुळे त्यांची शुद्ध हरपली आणि प्राण कासावीस होऊन डोळे पांढरे झाले. तेव्हा ते मेले असावेत असे वाटून मुले घाबरली. त्यांच्या मनात आता हे भूत होऊन आपल्या पाठीस लागतील आणि सर्वांना खातील अशी भीती निर्माण झाली. म्हणून त्यांनी धूम ठोकली आणि चुपचाप आपापले घर गाठले. इकडे भर्तरींना कसलेच भान नव्हते. ते रक्तबंबाळ होऊन एकटेच अरण्यात पडून होते. त्यांची अवस्था पाहून सूर्याला राहवले नाही. त्यांचे हृदय कळवळले. तो ब्राह्मणांच्या रूपात त्वरेत त्यांच्यापाशी आला. त्यांच्या तोंडावर गंगेचे पाणी शिंपडून त्यांना सावध केले. थोडे पाणीही प्यायला दिले. मग कृपादृष्टी टाकून त्यांच्या जखमा बऱ्या केल्या. त्या उपचारांनी पूर्ण भानावर येताच त्याने त्यांना आपल्या मांडीवर घेतले. त्यांच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला आणि त्यांना घेऊन बरोबर घेऊन गावाकडे निघाला. त्यावेळी त्यांना जिवंत पाहून सवंगडी घाबरून लपून बसले. सूर्याने भर्तरींना रेणुकेच्या स्वाधीन केले आणि घडलेली घटना निवेदन करून त्यांची नीट काळजी घेण्यास सांगितले. त्यावेळी त्या ब्राह्मणांचे अपूर्व तेज पाहून तिने त्याला आसन दिले. म्हणाली, महाराज, तुम्ही माझ्या मुलाला येथे आणले त्याबद्दल मी आभार मानते. आता आपण कोण, कोठून आलात ते सांगा. तेव्हा तिचा सद्भाव पाहून ते म्हणाला, हे सती, मी विप्रवेशातील सूर्य आहे आणि भर्तरी हे माझेच पुत्र आहेत. यांचा जन्म अलौकिक आहे. तुझे भाग्य थोर म्हणूनच तुला यांचा लाभ झाला. आता यांचा नीट सांभाळ कर. त्यानंतर त्याने निज रूपात प्रकट होऊन तिला दर्शन दिले आणि भर्तरीच्या रूपाने द्विमिळ नारायणांनी कसा अवतार घेतला ती समग्र हकीकत सांगितली. मग तिचे आदरातिथ्य स्वीकारून तो अंतर्धान पावला. भर्तरींची माहिती मिळाल्यामुळे रेणुकेला खूप आनंद झाला. थोड्या वेळाने जयसिंग परत आल्यावर तिने त्याला सर्व वृत्तांत सांगितला. तो ऐकून तोही आनंदला. आता ते दोघांच्या मनातील त्यांच्या जन्मदात्यांविषयीची शंका फिटल्या होत्या. ते सोळा वर्षाचे झाले तेव्हा त्या दाम्पत्याच्या मनात माळवा देशातील आपल्या गावी परत जावे असे आणि भर्तरींचे लग्न करून सून आणि मुलासह तेथेच राहावे असा विचार आला. म्हणून त्यांनी काशी सोडून माळव्याची वाट धरली. काही दिवसांनी एका अरण्यातून जाताना चोरांच्या टोळीने त्यांना गाठले. त्यांच्या जवळची सर्व चीज वस्तू लुटली आणि जयसिंगला ठार मारून ते पसार झाले. ते पाहून रेणुकास मोठा धक्का बसला. शोक अनावर होऊन तिनेही प्राण सोडला. आपल्या मातापित्यांचा तो भीषण अंत पाहून भर्तरींना अतोनात दुःख झाले. त्यांनी दोघांना तेथेच अग्नी दिला आणि आज आपण अनाथ झालो, खऱ्या अर्थाने निर्धन निराधार झालो या विचारांनी आक्रोश करू लागले. हतबल झालेल्या भर्तरींना सारखी आई वडिलांची आठवण येत होती. रडून रडून त्यांचे डोळे सुजले होते आणि अतिशोकाने प्राण कंठाशी आले होते. योगायोगाने त्याच वेळी काही व्यापारी बैलांचा तांडा घेऊन त्या मार्गाने येत होते. तेथे थंड झालेल्या चितेपाशी बसलेल्या भर्तरींना पाहून ते थांबले. त्यांची विचारपूस केली तेव्हा त्यांच्यावर गुदरलेला प्रसंग ऐकून त्या सर्वांचे हृदय कलबलले. त्यांनी त्यांचे सांत्वन केले, त्यांना अनेक प्रकारे समजावले आणि त्यांचे मन वळवून आपल्या मुक्कामी नेले. तेथे खाऊ पिऊ घातले आणि सहानुभूतीपूर्वक त्यांची काळजी घेऊ लागले. त्यांच्या संगतीत राहिल्याने त्यांचे दुःख थोडे हलके झाले. ते व्यापाऱ्यांना त्यांच्या कामात मदत करू लागले. त्यांचा चुणचुणीतपणा आणि उद्योगी स्वभाव यामुळे ते सर्वांचे आवडते झाले. त्यांना ते त्यांच्यातीलच एक वाटू लागले. त्यांनी गावोगावी धान्याची खरेदी केली आणि अवंती नगरीकडे निघाले. अध्याय चोवीसावा समाप्त. हा चोवीसावा अध्याय ऐकल्याने बालहत्या दोष नाहीसे होऊन मुले सुखी होतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.